मनसे मतदार नसलेला पक्ष आणि Raj thakrey कोण, तर सुपारी घेतलेले नेते.
Raj thakrey महाराष्ट्रातले नेते होते, त्यांच्याजवळ आमदार होते, त्यांच्याजवळ नगरसेवक होते, त्यांच्याकडे महापालिका होती. आज त्यांच्याजवळ काही नाही. मी सांगितलं ना, मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना, आता झाली आहे उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना. त्यांच्याकडे काहीच नाही आहे. मला सांगा की तुम्ही एवढा शहाणपण आता लोकांना शिकवता, पण तुमची अशी अवस्था का झाली? लोकांनी का तुम्हाला नाकारलं? याचं उत्तर द्या ना.
अशा प्रकारची अपमानजनक टीका करणारे देवेंद्र फडणवीस आज यांच्याच पक्षाला राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय.
8,50,000 संडास एका आठवड्यामध्ये बांधले. म्हणजे आम्ही त्याचा नीट आकडा काढला तर साधारणपणे 84 संडास एका मिनिटाला होतात आणि 5 सेकंदाला 7 संडास बांधले जातील. इतक्या फास्ट होत पण नाही तितक्या फास्ट त्यांनी संडास बांधले.
एकेकाळी लावरे तो व्हिडिओ म्हणून चर्चेत असलेले Raj thakrey मागच्या महिन्यात त्यांनी दिल्लीवारी केली. या दिल्लीवारीत त्यांनी अमित शहाला 6 तास ताटकळत ठेवलं की अमित शहांनी त्यांना 6 तास ताटकळत ठेवलं. अशा प्रकारच्या बातम्या आल्यानंतर काल गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांच्या या आव्हानाचा भाजप आणि महायुतीला नेमका किती फायदा होईल ते येत्या 4 जूनला तर समजेलच. मात्र हा बिनशर्त पाठिंबा जाहीर करताना त्यांनी नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी हा पाठिंबा देतोय या शब्दाला त्यांनी मेन्शन केलेलं आहे. एकेकाळी म्हणजे 2009 साली 13 आमदार असलेला हा पक्ष अनेक नगरसेवक आणि महापालिका ताब्यात असणाऱ्या या पक्षाची आजची वाताहत ही एका आमदारावर येऊन ठेपलेली. 2019 साली मोदी आणि भाजप सरकारचे एकूण वाभाडे काढताना याच राज ठाकरेंना 2013-14 साली मोदी हवेहवेसे वाटत होते. म्हणजे एकंदरीत राज ठाकरेंचा हा प्रवास सतत भूमिका बदलण्याचा राहिलेला आहे.
बद्दल देवेंद्र भाऊ आमचे किती छान बोलतात. मला आवडतात आमचे देवेंद्र भाऊ, कारण माझ्यापेक्षा चांगलं त्यांना सुचतं. ते म्हणाले की अहो मतदार नसलेली सेना, त्याचा शॉर्ट फॉर्म करा तुम्ही, मग काय होतो बघा.
आणि त्या मतदार नसलेल्या सेनेची जर अद्याक्षरं काढली तर मतदार मधला म काढला, नसलेली मधला न काढला, सेनामधला से काढला की मग काय उरतं? मग म्हणाले मी कशाला काय म्हणू, मी काहीच बोलत नाही, मी लय गरीब लेकरू आहे, मी अजिबात त्याच्यात पडत नाही. पण आता ती उमेदवार नसलेली सेना इथपर्यंतचा प्रवास झालेला आहे.
आणि राज ठाकरेंच्या याच धरसोड वृत्तीमुळे त्यांचे एकेकाळचे शिलेदार अनेक पक्षांमध्ये विखुरले गेलेत. राज ठाकरेंच्या याच वृत्तीमुळे त्यांचेच मागच्या महिन्यात मनसे सोडलेले फायरब्रँड नेते वसंत मोरे लोकसभा निवडणूक लढवणारच या भूमिकेवर ठाम राहून त्यांनी आज वंचित बहुजन आघाडीमधून पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. अगदी काही मागच्या महिन्यांपूर्वीच भाजपच्या पक्ष फोडाफोडीवर टीका करताना राज ठाकरे यांनी दुसऱ्यांचं लेकरू कसं खेळवावं वाटतं, स्वतःच्या दमावरच एक दिवस आम्ही सत्तेत येऊ, अशा प्रकारची टीका त्यांनी भाजपवर केली होती. मात्र त्याच्या अगदी 2-3 महिन्याच्या नंतरच भाजपच्याच मांडीला मांडी लावून बसत त्यांना बिनशर्त पाठिंबा देण्याची वेळ आज राज ठाकरेवर आलेली. राज ठाकरेंचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.